प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. थंगलान थंगलान म्हणजे सुवर्णपुत्र, सन ऑफ गोल्ड. जगप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक पा रंजित यांच्या ह्याच चित्रपटाची चर्चा सध्या संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभरात सुरू आहे. हा चित्रपट आपल्याला आपला खरा इतिहास सांगतो. हा चित्रपट सोनं या धातूभोवती फिरतो. इथं सोनं हे प्रतिकात्मक असून सोनं म्हणजे तथागत बुद्धांचे महान बुद्ध विचार. या देशातील नफरतखोर विषमतावादी धर्मांध विकृतांनी बुद्ध विचार नष्ट करण्याचे म्हणजे सोनं नष्ट करण्याचे अतोनात प्रयत्न केले, पण बुद्ध विचार कुणालाच नष्ट करता आले नाही. बुद्ध विचार नष्ट सुद्धा करता येत नाही. परंतु हेच बुद्ध विचार म्हणजे सोनं मात्र इतरांनी मनसोक्तपणे लुटून आपापल्या देशात नेलं. या नीच अवलादींनी तथागत बुद्धांच्या मूर्त्या तोडल्या, फोडल्या, त्याला शेंदूर बिंदूर फासून विकृत रूप दिले. तथागत बुद्धांच्या मूर्त्या मातीत गाडल्या गेल्या, पण बुद्ध बुद्ध आहेत, ते त्या मातीतून पुन्हा वर आले आणि साऱ्या विश्वाचे मार्गदर्शक बनले. त्या संदर्भात अतिशय सुंदर असं भाष्य हा चित्रपट करतो. या चित्रपटाबद्दल सध्या सोशल मीडियावर असंख्य पोस्ट व्हायरल होत आहे. आपापल्या परीनं अनेक अभ्यासक आपलं मत नोंदवत आहे. त्यातील काही निवडक अशा पोस्ट निवडून त्यावर BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या क्रांती वाहिनीवर तीन ते चार व्हिडिओंची मालिका बनवून आपण ह्या चित्रपटाबद्दल चर्चा करणार आहोत. आपल्या ह्या मालिकेच्या पहिल्या भागात आपण थंगलान ह्या चित्रपटाची थोडक्यात माहिती घेऊया. थंगलान हा दोन हजार चोवीसचा भारतीय तमिळ भाषेतील ॲक्शन ॲडव्हेंचर चित्रपट आहे, ज्याचे दिग्दर्शन पा रंजित यांनी केले आहे, ज्यांनी तमिळ प्रभा आणि अझागिया पेरियावन यांच्यासोबत या चित्रपटाची पटकथा लिहिली आहे. स्टुडिओ ग्रीन आणि नीलम प्रॉडक्शन अंतर्गत के ई ज्ञानवेल राजा यांनी याची निर्मिती केली आहे. या चित्रपटात दक्षिणेचा सुपरस्टार चियान विक्रम यांच्यासोबत पार्वती थिरुहुतू, मालविका मोहनन, डॅनियल कॅल्टागिरोन, पशुपती आणि हरिकृष्णन यांच्या प्रमुख भूमिका आहेत.
मुख्य अभिनेता म्हणून विक्रमचा हा एकसष्टावा चित्रपट आहे. म्हणून ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये चियान सिक्स्टी वन असं ह्या चित्रपटाच्या तात्पुरत्या शीर्षकाची घोषणा करण्यात आली होती. त्याच महिन्यात मुख्य छायाचित्रण सुरू झाले. हे चित्रीकरण तुरळकपणे अनेक पायांमध्ये शूट केलं गेलं आणि जुलै दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला संपूर्ण शूटिंग चित्रीकरण पार पडलं. चित्रीकरणाच्या ठिकाणी चेन्नई, आंध्र प्रदेश, मदुराई आणि कर्नाटक यांचा समावेश आहे. ह्या चित्रपटाला जी व्ही प्रकाश कुमार यांनी संगीत दिलं आहे. छायांकन ए किशोर कुमार यांनी केलं आहे आणि संकलन सेल्वा आर के यांनी केलं आहे. थंगलान हे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर, भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या बरोबरीने मानक थ्री डी आणि एपिक फॉर्मॅटमध्ये जगभरात प्रसिद्ध झाले. आता हा चित्रपट हिंदी भाषेत सुद्धा जगभर प्रसिद्ध झाला आहे. दुर्दैवानं या वास्तववादी चित्रपटाला भारतात अनेक थिएटरमध्ये प्रदर्शित करायला मनाई करण्यात आल्याची बातमी आहे. ती मनाई कोणी केली, का केली, ह्याबद्दल आपण एका व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. थंगलान काय आहे? ही कथा आहे कोलार खाणीत सापडणारं सोनं, त्यात आम्हाला मिळणारा वाटा आमचं नशीब बदलेल, आमची पिढ्यान पिढ्याची पिढा दुःख शोषण संपवेल, आमची अस्पृ आमची अस्पृश्यता नष्ट करेल, आम्हाला सामाजिक मान सन्मान मिळवून देईल, आम्हाला हिंदू धर्मातील वर्ण व जाती व्यवस्थेतून मुक्ती मिळवून देईल अशी आशा ठेवून पिढ्यानपिढ्यापासून उच्चवर्णीय जातीवादी राजा, जमीनदार यांच्यानंतर ब्रिटिशांना सोनं काढून देणारा, सोनं काढण्यासाठी मदत करणारा अस्पृश्य दलित समूह व त्यांचा पराक्रमी आशावादी नेता थंगलान. तर दुसरीकडे स्वतःच्या पूर्वजांची पिढ्यानपिढ्यांची जमीन, त्यात आढळणारं सोनं, हिंदू धर्मातील वर्ण जाती व्यवस्थेच्या पलीकडं असणारी स्वतःची स स्वतंत्र सामाजिक सांस्कृतिक ओळख, व्यवस्था, विरासत, जीवन पद्धती या सर्वांचे निडरपणे प्रसंगी लढाई करून स्वतःचे प्राण देऊन अथवा शत्रूचे प्राण घेऊन रक्षण करणारा मातृसत्ताक आदिवासी नाग समूह व ह्या आदिवासी नाग समूहाची शूर पराक्रमी महिला नेता आरती असे हे वेगवेगळी धारणा, विचारधारा, उद्दिष्ट असलेले दोन समूह व या दोन समूहातील नेत्यांमध्ये पिढ्यानपिढ्यांपासून चालू असलेल्या संघर्षाची ही कथा आहे.
पुढं या संघर्षाचं नेमकं काय होतं? हा संघर्ष थांबतो का, की तसाच पुढे चालू राहतो, की आणखी काही नवं होतं? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून आणि समजून घेण्यासाठी तमिळ चित्रपटसृष्टीतील प्रखर आंबेडकरवादी दिग्दर्शक पा रंजित यांचा थंगलान हा चित्रपट प्रत्येक व्यक्तीनं नक्की पाहावा असा हा सर्वांग सुंदर आणि समाज प्रबोधन करणारा महान असा चित्रपट आहे. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.